मोन्या गाड्या सुटल्या. नऊला तुफान आणि कबाली आणि दहाला सोन्या आणि विश्वा या मैदानातला गाडी क्रमांक चोवीस पळतोय.
चोवीस पळतोय. चोवीस मध्ये सुंदर अशी लढत चालली. दहा गाड्या पळतायत आणि दहा गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय पेडगावकरांच्या मैदानातील गट विजेता? लढत चालू आहे. पलीकडे अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत निर्विवाद वर्चस्व. अय गाडी बघा कडून, याकडनं गाडी बघा. मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली.
गाडी क्रमांक चोवीस चा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावली गाडी. कुमार अक्षय सनीबाई सुनील पाटील यांचा महिब्या आणि कुमारी आदित्य सुनील पाटील डोंबोली देवीचा पाडा अथर्व स्वप्नील म्हात्रे यांचा बादशाह पावती क्रमांक चारशे नऊ. या गाडीचा एक नंबर लावली बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली. गाडी क्रमांक तेवीस मध्ये दहा नंबर तासावरनं गाडी पाहिली. गाडी सेमीसाठी पात्रली. स्वप्नील शेठ सनस पंधरे, मयूर शेठ सनस पंधरे.